नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये दहा डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने गुजरात जायंट संघावर बेचाळीस एकोणतीस असा तब्बल तेरा गुणांनी विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून अर्जुन देशवाल तेरा रेड पॉईंट, अंकुश राठी पाच टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर गुजरात जायंट संघाकडून गुमान सिंग नऊ रेड पॉईंट, हिमांशू तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण त्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये अर्जुन देशवाल हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अंकुश राठी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये बंगाल वॉरियर्स संघाने बेंगलुरू बुल संघावर चव्वेचाळीस एकोणतीस असा तब्बल पंधरा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. बंगाल वॉरियर्स संघाकडून विश्वास तेरा रेड आणि एक टॅकल पॉईंट, नितेश कुमार सात टॅकल पॉईंट, फजल अत्राचली सात टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल संघाकडून प्रदीप नरवाल चौदा रेड पॉईंट, नितीन रावल दोन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या दुसऱ्या सामन्यामध्ये विश्वास हा Dream Eleven Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच फजल अत्राचली हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.